ती देण्याची, इरिगेशन देण्याची काही आवश्यकता नाही. पण मे महिन्यामध्ये तुम्ही टेरेसवर सोडल्यानंतर बीचमध्ये पाऊस आला 15 मे पर्यंत, 20 एप्रिल पासून तुम्ही पाणी सोडल्या, पण 15 मे पर्यंत बीचमध्ये एखादा चांगला पाऊस जर आला 50-100 mm, तर त्यावेळेस तुमचा ताण ब्रेक होते. ताण ब्रेक होते तर मग काय करायचं? तरीही पण 25 मे पर्यंत काहीच करायचं नाही, ठेवून द्या स्वतःसाठी. 25 मे पर्यंत ठेवल्यानंतर काय करायचं? समजा झाडाला नवती फुटून राहिली, ती आहे, नवती आलेली येऊन राहिलेली आहे, तर लिव्होसिनचा स्प्रे काय करायचं? लिव्होसिनचा स्प्रे करायचं 2 किंवा 4 ml न. 15 जून पर्यंत तुम्हाला काय लिव्होसिनच्या झाडावरती फुटवे किंवा नवीन फुलं येणं दिसत नाही, मग हे फॅक्टोबुजल असते. फॅक्टोबुजल वारंवार वापरायचा नाही, तर झाडावरती विपरीत परिणाम होते. लिव्होसिनचा विपरीत परिणाम होत नाही. 4 ml न काय करायचं? फॅक्टोबुजल स्प्रे करायचं. नवती जून जुलै महिन्यामध्ये 100% फुटल्याशिवाय राहत नवती म्हणजे फुलं 100% आल्याशिवाय राहत. मग आल्यानंतर जो काही खताचा नियोजन, खताचा नियोजन कसा करायचा? पावसाळ्यामध्ये खत देवाचं नाही, पहिला पाणी देता त्याच्या 2-4 दिवसा अगोदर काय करायचं? झाडाच्या वयानुसार हा? किलो शेणखत देवा, कमीत कमी 20 किलो शेणखत देवाचं झाडाच्या वयानुसार. झाड आहे, 40 किलो शेणखत देवाचा. त्या शेणखतामध्ये अर्धा 1 किलो अर्धा किलो म्हणा की 200-300 ग्राम म्हणजे 200-300 ग्राम करंजी खत टाका, 200-300 ग्राम तुमचा बाकीचा पुन्हा एखादा खत असेल ऑर्गॅनिक वाला तो टाका. पाऊस पहिला इरिगेशन देवायचा पहिला ज्या ठिकाणी ज्या लॅटरल असतील, लॅटरल झाडाजवळून गेलेल्या असतील, त्या लॅटरल ड्रिपरच्या खाली गोल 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 पाळून 5 सेंटीमीटर गोल गोल करून त्याच्यामध्ये हे टाकून द्यायचं आहे. जसा पावसाचा पाणी आला तर त्या मुळांमध्ये काय होते, त्या खतांमध्ये जो काही रस्ट आहे, जो काही मेजर आणि मायक्रोन्युट्रिएंट्स आहे, तो मायक्रोन्युट्रिएंट्स आहे मुळापर्यंत जाते आणि मुळापर्यंत गेल्यानंतर तो वरती माझ्यापर्यंत ब्रांचेस पर्यंत येतो येतो. हा शेणखत झाला. मग आता आपल्याला काही लिक्विड फर्टिलायझर देवाचा आहे. तुमच्याकडे जर व्हेंचुरी इंजेक्टर किंवा तो ड्रीप इरिगेशन पासून तो खत देवाचा यंत्र असेल, त्याला काय करायचं? एका झाडाचा मात्रा सांगतो. एका झाडाची मात्रा कशी करायची की नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम म्हणजे NPK 600 400 200, NPK 600 400 200, boron, Fe ferrous, magnesium, iron और झिंक आणि एक कॅल्शियम. हे जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, हे मायक्रोन्युट्रिएंट काय करायचं? 150 150 150 150 ग्राम एकाच वेळेला देवा. काय करायचं? जे काही तुमचा शेड्यूल आहे, शेड्यूलचे कमीत कमी 10 ते जास्तीत जास्त 15 याच्यामध्ये डिवाइड करायचं. 600 ग्राम नायट्रोजन देत म्हटलं, 600 ग्राम नायट्रोजन डिवाइड बाय 15 करा. एका डोसमध्ये जेवढा काही येत असेल, हा, 15-15 दिवसाच्या इंटरव्हलनं पावसाचा अंदाज बघून, पाऊस आला तर देवाचा नाही, तर 15-15 दिवसाच्या इंटरव्हलनं 600 ग्राम डिवाइड बाय 15 करा. जो काही डोस येत असेल तो द्या. 400 ग्राम एका, म्हणजे 600, 400, 200 एका झाडाला सांगितलं ना, 300, 300, 300 ग्राम एका झाडाला आहे. हा, मेजर आणि मायक्रो न्यूट्रिएंट डिवाइड बाय 15 करून काय करा, त्याला तेवढ्या डोसेसमध्ये तुम्ही संत्र फळं हार्वेस्टिंग करेपर्यंत द्यायला पाहिजे. आता फळं बघितल्या तर तुम्हाला किती पाणी द्यावं लागेल, काय करा तुम्हाला समजेल. उन्मत जर नव्हती तर कुठे कसं पाणीचं प्रमाण जास्त लागलं. नवती फुटून नाही राहिलं तर मस्त मॅच्युअर लीफ मस्त टवटवीत आहे, समजा पाण्याचं प्रमाण एकदम कमी करतो. सायंकाळी 12 ते 3 वाजता रेंजमध्ये तुम्ही दुपारी 12 ते 3च्या रेंजमध्ये शेतामध्ये गेल्या आणि झाडाचे पानं फुटल्यासारखे झाले, समजा आता या झाडाला सकाळी सायंकाळी पाणी द्यावं. ते साधे साधे इंडिकेटर. ज्या ठिकाणी तुम्ही पाणी देता, लॅटरल पाणी देता, ते तिथं बातमी दाबून पाहिल्या, जागा जर दबत असेल तर समजा पाण्याची आवश्यकता नाही. जागा जर दबत असेल तर समजा पाण्याची आवश्यकता नाही. त्या ठिकाणी खाली थोडी मुठभर माती उचलल्या आणि माती उचलून त्याचा लड्डू बनवल्या, असा केल्या, असा जर केल्या त्याचा लड्डू जर बनत असेल, पाणी देण्याची आवश्यकता नाही. तर लड्डू जर पडत नसेल, खोकला राहत असेल, साईडला का अशी हे राहत असेल, साधे साधे मोठ्या मोठ्या इक्विपमेंटची, मोठ्या मोठ्या यंत्राची वापर करण्याचा पाणी व्यवस्थापनामध्ये काही आवश्यक. आणि रोज जर तुम्ही शेतामध्ये जात असाल तर तुम्हाला ते दिवाचं काही तुम्ही महिना महिना जाता, घरचं पासबुक काही असला, आपण महिना महिनाभर याकडे लक्ष दिलं नाही, कोणी आपल्याला विचार तर झाडाजवळ तुम्ही रोज रोज जात असाल, बरोबर रिस्पॉन्स देते, सांगते, काय दिवाचं काही.